नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. सध्या पाहायला गेलं तर सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यास राज्य सरकारला सांगितलं आणि राजकीय व्यक्तींची सध्या पळापळ सुरू झाली आहे. याच्यामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक राजकीय व्यक्तींना पाहिजे ती सत्ता, मग लोक गेले खड्ड्यात. यांची सत्ता कशा प्रकारे पाहिजे, यांना सत्ता कशी हवे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याचं कारण पाहायला गेलं तर सुरुवातीला शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांचा जो एकत्रित गट होता तो कसा फुटला आणि कशा प्रकारे फोडला. याचं कारण पाहायला गेलं तर eknathshinde साहेबांनी कारण सांगितलं की या ठिकाणी शिवसेनेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आहेत म्हणून आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम केला आणि वेगळं निघालो. मग सध्या महायुतीमध्ये पाहायला गेलं तर eknathshinde साहेबांसोबत ajitpawar साहेब सुद्धा आहेत आणि ajitpawar साहेबांनी कशा प्रकारे दणका दिलाय याचं कारण सुद्धा तुम्हाला माहिती आहे की माननीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये संजय शिरसाट साहेब मंत्री आहेत आणि त्यांचा निधी कशा प्रकारे अर्थ खात्याने वळवला आणि या ठिकाणी शिंदे साहेबांना कशा प्रकारे दणका दिला. म्हणजे याचा अर्थ काय, तर सुरुवातीला शिंदे साहेबांनी ajitpawar साहेबांसोबत सुरुवातीला मिळवणूक केली नव्हती, मग आता मिळवणूक का होतीये याचं कारण सर्व जनतेला कळालं पाहिजे. कारण राजकीय व्यक्तींना फक्त पाहिजे ती सत्ता, मग त्याच्यासाठी आपण कोणत्याही तळाला जाऊ शकतो. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी माननीय eknathshinde साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार अशा प्रकारची घोषणा केली. माननीय devendrafadanvis साहेबांनी सुद्धा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली, पण ajitpawar साहेब म्हणतात की आम्ही असं कुठलंही वाक्य बोललोच नाहीयेत. म्हणजे याचा अर्थ एकाने बोलायचं आणि दुसऱ्याने सारायचं, अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात चालू आहे. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल, माननीय devendrafadanvis साहेबांनी शेतकऱ्यांचा कर्ज जे झालेला आहे सातबारा ते कोरा करण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलं, पण या ठिकाणी ajitpawar साहेब म्हणतायत की मी अशा प्रकारचं वाक्य बोललोच नाहीये. म्हणजे याचा अर्थ एका व्यक्तीने बोलायचं आणि दुसऱ्यानं सारायचं आणि लोकांची मतं वळवायची आणि स्वतःची सत्ता बसवायची. अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक जनतेनं पाहिलाय. म्हणजे सुरुवातीला निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन द्यायचं आणि निवडणूक झाल्यानंतर आश्वासनांची पाठ फिरवायची. म्हणजे या ठिकाणी जनतेला आपल्या मागे पळवायचं, म्हणजे जनता आपल्या मागे राहिली पाहिजे, जनतेला सुद्धा कळालं पाहिजे जे आश्वासनं विधानसभेत दिली ती खरंच पूर्ण झाली आहेत का.
एक हजार पाचशे रुपये सध्या डोईजड होतंय, जड होतंय, इकडचा निधी तिकडे न्यावा लागतोय, तर एक हजार पाचशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये कधी देणार? शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार? फक्त या ठिकाणी लोकांना आश्वासनांची होळी पेटवण्याचा प्रयत्न केला का? मग लोकांनी सुद्धा ओळखाय पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, या प्रत्येक ठिकाणच्या लोकांनी ओळखाय पाहिजे की राज्यामध्ये लोकसभा झाली, विधानसभा झाली, आश्वासनाची होळी पेटवली आणि आश्वासनाची पूर्तता झाली का? या लोकांनी आश्वासन देऊन सुद्धा हे लोक म्हणतायत की आम्ही अशा प्रकारचं आश्वासन दिलंच नाहीये. ajitpawar साहेबांनी स्पष्ट सांगितलं, मी कर्जमाफी देतो अशा प्रकारचं वाक्य कधीच बोललो नाही. म्हणजे खरंच विधानसभेच्या पूर्वी हे वाक्य बोलले नाहीत का? शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा कर्ज जे आलेला सातबारा आहे तो कोरा करू आणि लाडक्या बहिणींना एक हजार पाचशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ. मग अशा प्रकारच्या योजना आपल्याकडून होतच नसतील तर सुरुवातीला आश्वासनं का दिली? आपण म्हणतो आपलं आतरून पाहून पाय पसरायचं, जर आपल्याच्यानं देणं होत नसेल तर अशा प्रकारच्या घोषणा का केल्या? याचं सुद्धा स्पष्टीकरण प्रत्येक सत्तेतील व्यक्तीने द्यायला पाहिजे. कारण जनतेला सध्या पाहायला गेलं तर कशा प्रकारे इलेक्शनच्या टायमिंगला, निवडणुकीच्या टायमिंगला कुठंतरी त्यांना बळी पाडल्या जाते आणि त्यांच्याकडून सत्ता घेतली जाते आणि पाच वर्ष फक्त हे जनता बोंबलण्याशिवाय दुसरं काहीच करत नाहीये. म्हणजे जनतेला फक्त निवडणुकीच्या पूर्वी येड्यात काढलं जातंय का? या ठिकाणी जनतेला कुठंतरी येड्यात काढून त्यांची मते मिळवली जातेत का आणि सत्तेत बसल्या जातंय का? हे सध्या तरी लोकांनी विचार करायला पाहिजे. आपण हा विचार कधी करतो? निवडणूक झाल्यानंतर. मग सत्ता पाहिला असाल यांना सत्तेसाठी काही पण करू शकतात हे आपल्याला कळालं आहे. कुठल्याही थराला जाऊ शकतात, कुठलेही आश्वासनं देऊ शकतात आणि विनाकारण जनतेला येड्यात काढण्याचं काम काहीतरी बंद झालं पाहिजे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वोच्च न्यायालयानं जे आदेश दिलेत ते आदेश पाहून प्रत्येक राजकीय व्यक्ती सध्या इकडं तिकडं जात आहे. त्यांना जे सत्तेसाठी व्यक्ती दिसतायत त्या सत्तेकडे लोक जात आहेत. त्यांना लोकांशी घेणं देणं नाहीये, फक्त त्यांना पाहिजे ती म्हणजे खुर्ची, मग कोणत्याही सत्तेची असना. मग लोकांशी काहीच घेणं देणं नाहीये, लोकांना येड्यात काढायचं, लोकांना आश्वासनं द्यायची आणि त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची वेळ आली की पाठ फिरवायची आणि लोकांना सांगायचं आम्ही अशा प्रकारचे आश्वासनं दिलेच नव्हती. मग अशा प्रकारचे आश्वासनं दिलेच नव्हती तर लोकांनी स्पष्टरित्या तुमचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर प्रसारित केलेत. मग नेमकं तो बोलणारा व्यक्ती तुम्ही नव्हे तर कोण आहे याचा सुद्धा उत्तर जनतेला दिलं पाहिजे. का लोकांना प्रत्येक वेळेस तुमच्या विरोधात आंदोलन करायची, तुमच्या विरोधात उपोषण करायचं, लोकांना हेच काम आहे का?
की तुमच्या मागे मागे फिरत राहायचं की आमची कर्जमाफी करा, आमच्या या ठिकाणच्या योजनांची अंमलबजावणी करा. अशा प्रकारच्या योजनांसाठी अशा प्रकारे शेतकऱ्यांना जर उपोषण आणि आंदोलन करावे लागत असेल तर नेमकं तुम्हाला सत्तेत बसवलंय का यासाठी? तुम्ही आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी, आणि त्याच्यासाठी तुम्ही सांगता की निधी आणायचा कुठून? निधी आणायचा कुठून हे सुरुवातीला आपल्याला माहित नाही का? आश्वासन देण्याच्या पूर्वी माहिती असायला पाहिजे, कारण आपण आता राजकीय व्यक्ती नाही आहेत, खूप दिवसापूर्वीपासून आहेत की आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, लोकांना देऊ शकतो, याचा विचार सुद्धा प्रत्येक व्यक्तींनी करायला पाहिजे. कारण भोळी बाबडी जनता तुमच्या आशेवर आहे. तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता कधी करताल? लाडक्या बहिणींना एक हजार पाचशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये कधी देणार? आणि जर तुम्ही आश्वासन दिलं नसतं तर लोकांनी मागणी केलीच नसती. शेतकऱ्यांसाठी सातबारा कोरा करणार तर त्याच्यावर सुद्धा shetkari आशेवर आहेत की या ठिकाणी सरकार याचा निर्णय कधी देणार. आणि सरकार जर चक्क पाठ फिरवणार असेल की आम्ही अशा प्रकारचं वाक्य बोललोच नव्हतं, तर या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि प्रत्येक व्यक्तींना वाटलं पाहिजे की किती लबाडपणा चालू आहे. हा लबाडपणा प्रत्येक व्यक्तींना ओळखायला पाहिजे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर गोड बोलून आपला कोणी काटा काढणार असेल तर याच्यासाठी सुद्धा जनतेनं कुठंतरी उघड्या डोळ्यानं पाहायला पाहिजे की कोणत्या व्यक्तीने आश्वासनं दिली होती आणि कोणत्या व्यक्तीने ती आश्वासनं पूर्ण केली आहेत. फक्त सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे होत नाहीये की त्या व्यक्तींचे मतं मिळाले पाहिजे. लोकांनी सुद्धा जागृत होणं काळाची गरज आहे, नाहीतर पाच वर्षे बोंबलण्याशिवाय पर्याय राहत नाही. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. म्हणून या लोकांना कुठल्या राजकीय पक्षात जायचं, कुठल्या सत्तेमध्ये जायचं याचं सध्या दिसतंय, लोकांचं काहीच नाहीये. यांना कुठलाही व्यक्ती येऊ द्या, काही अडचण नाही, भ्रष्टाचारी व्यक्ती येऊ द्या, काही अडचण नाहीये. पण लोकांनी, शेतकऱ्यांनी जर थोडासं कर्ज वाढलं तर बँकेवाले त्याच्या दारात जाऊन शेती जप्त करण्या इतपत होत आहे. पण या लोकांनी कित्येक करोड रुपयांचे भ्रष्टाचार केले तरी सुद्धा सत्तेत असून सुद्धा त्या लोकांना काहीच बोलल्या जात नाही. मग या लोकांना नेमकं आपण काय म्हणायचं हे लोकांनी ठरवायला पाहिजे. कारण सध्या या ठिकाणी लोकांना मतांची लुबाडी होण्याचं कारण दिसतंय. लोकांना दिसत नाहीये की हे लोक कशा प्रकारे मतांची लुबाडून कशा प्रकारे सत्तेवर बसतायत आणि आपल्या आश्वासनाची पूर्तता करत नाहीयेत. हे आपल्याला समजत असताना सुद्धा आपण जर काहीच बोलत नसाल तर मग याच्या आपल्याला अशा प्रकारचा अन्याय सहन करण्याच्या पलीकडे पर्याय उरत नाही. मग जसा कार्यक्रम चालू आहे तसाच चालू द्यावा लागेल. हे सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण आपण एकदा कुठल्याही व्यक्तींना सत्तेत बसवलं तर पाच वर्षे उपोषण आंदोलन करावे लागत असतील तर या लोकांना आपण खरंच सत्तेत का बसवलं हा सुद्धा लोकांच्या मनात विचार आला पाहिजे.
जर शेतकऱ्यांना उपोषण करावं लागत असेल, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागत असेल, तर शेतकऱ्याने शेतीमध्ये कोणतं उत्पादन कधी घ्यायचं आणि ते उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्याने त्या शेतीत लक्ष घालायचं का उपोषणात लक्ष घालायचं, याचा सुद्धा जनतेने विचार करायला हवा. हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मतदाता, प्रत्येक shetkari, प्रत्येक व्यक्ती जागृत झाला पाहिजे. आणि जागृत झाल्याशिवाय कुठला सत्ता, कुठलीच जे काही सरकार आहे ते खडबडून जाग होत नाही. थांबतो, धन्यवाद.